हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंगळवार आहे आणि त्याचबरोबर मंगळवारी नागपंचमी आलेली आहे. तर नागपंचमीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आता मंगळवारी आपली ही देवपूजा तर झालीच पाहिजे आणि नागपंचमी हे खूप सगळं छान दिवस आलेला आहे आणि दोन्ही मिळून इतका छान दिवस आणि त्याचबरोबर आपली देवपूजा वगैरे सगळी झाली पाहिजे. मंगळवार आहे, नागपंचमी आहे, त्याच्यामुळे देवपूजा मी करणार आहे. आणि महत्त्वाचं सगळ्यात म्हणजे उंबरठ्यावर हळदीचं लेपन, घरातमध्ये पाण्यामध्ये हळद मीठ टाकून छानपैकी लादी पुसणं आणि त्याचबरोबर तुळशीची पूजा करणं, हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर उंबरठ्यावर हळदीचं लेपन का करावे हे सर्वात आधी मी सांगते, कारण देवपूजा करताना हे सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तर उंबरठा हे घराचे प्रवेशद्वार असल्यामुळे शुद्धीकरण करणं हे महत्त्वाचं मानलं जातं आणि हळद ही शुभतेचे आणि मंगलतेचे प्रतीक आहे. त्यामुळे पूजेची सुरुवात करताना उंबरठा पवित्र करून देवी देवतांचं स्वागत केलं जातं आणि त्यामुळे असे मानले जाते की हळदीचं उंबरठ्यावर लेपन केल्यामुळे घरातली निगेटिव्हिटी जाते, घरामध्ये छान असं वातावरण प्रसन्न होतं आणि पॉझिटिव्हिटी घरामध्ये येते. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं लेपन, हळदी कुंकू आणि फूल अक्षता वाहून उंबरठ्याची पूजा करणं महत्त्वाचं आहे. तर आता छान आपली उंबरठ्याची पूजा करून झाली, तर त्याचबरोबर आपली गॅसची पूजा करणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. देवपूजा करताना ह्या सगळ्या गोष्टीला काय महत्त्व आहे हे मी थोडक्यात मी माहिती सांगते आणि जर न खरं तुम्ही नसेल ना करत तर ह्या गोष्टी नक्की करा. गॅस हे त्याचबरोबर अग्नीचं रूप आहे आणि अन्नपूर्णा देवीचं तिथे वास असतो आणि ते सगळं काही त्यांची पूजा केल्याने आपल्या घरात धनधान्याची कधीच कमतरता भासत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये खूप भरभराट होते, त्यामुळे गॅस शेगडीची पूजा करणंही महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीच्या पूजनाचे काय महत्त्व आहे, तुळशीला का पूजलं पाहिजे? तर तुळशीचे झाड घराजवळ ठेवले तर शुद्ध होते, ऑक्सिजन आणि पुरवठा होतो, त्याचमुळे तुळस हिला विष्णुप्रिय मानले गेले आहे, त्यामुळे तिचे पूजन करणे हे भगवान विष्णूची कृपा मिळवण्याबरोबरचेच आहे. त्याच्यामुळे तुळशीची पूजा ही नक्की करा. तर ह्या सगळ्या गोष्टी देवपूजा करताना आपण केल्या पाहिजेत.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता माझी नेहमीचप्रमाणे माझी पहिली देवपूजा होत असते. देवपूजा छान झालेली आहे. त्याचबरोबर आहे ना आता इथे मी मांडले आहे तर आपल्याला नागदेवतांची पूजा करायची आहे. तर मंदिरमध्ये पण जाऊन आपण छान पूजा करू शकतो किंवा घरीसुद्धा अशी नागाची मूर्ती आणून छान पूजा करू शकतो. तर आता मी पूजा करते. तर चला आता लाईट गेली होती तर लाईट आली नशीब आणि छान तर माझी पूजा करता येईल मला. वगैरे आणलेत, गजरा पण आणलाय त्यांनी नागपंचमी आहे म्हणून. फुलं वगैरे खूप छान आणलेत. तर तुमच्याबरोबर गप्पा मारत मारत मी छान आता रांगोळी काढून घेतली. आणि
तर इथं मी दूध घेतले, इथे खडी साखर किंवा साखर फुटाणे आपण घेऊ शकतो, ते प्र प्रसादाला ते घेतले. लाह्यासुद्धा लागतात तर लाह्या घेतल्यात, हे बघा.
आणि इथे ना मी पिवळा हळदीमध्ये ना धागा करून घेतला आहे, म्हणजे हळद पा आणि थोडं पाणी मिक्स करून त्याच्यामध्ये ना दोरा म्हणजे धागा घ्यायचा आणि तो पिवळा करायचा. आमच्यामध्ये ते हळदीचा धागा घालतात. आणि त्याचबरोबर आता हे वस्त्र घेतलं आहे आणि बघा हा धागा, तर हा हळदीच्यामध्ये पिवळा करून हा धागा देवालासुद्धा घालायचा, आपण घालायचा आणि आपल्या घरात मुली असतील त्यांच्या गळ्यात घालायचा. तर आता हे मेन आहे ना, हे मी देवाचं लावलेलं आहे, तर ह्यांची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता मी ह्यांना अष्टगंध लावून हळदी कुंकू लावून घेते. आणि त्याचबरोबर इथे त्यांना नागाची मूर्ती आणली, तर नागाची छान आपण पूजा करून घेऊया. तर सर्वात आधी मी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली आहे. तर तुम्ही पान सुपारी ठेवू शकता आणि त्यांची गणपतीच्या बाप्पाची पूजा करू शकता. आणि नंतर मग मी नागदेवताची छान हळदी कुंकू वाहून वगैरे सगळी छान माझी पूजा करून घेतली मी. तर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतांची पूजा केल्याने सर्पदोष, कालसर्पयोग किंवा घरातले अपघात, अशुभ घटना टळतात असा विश्वास आहे. आणि नागदेवताला पूजल्याने कुटुंबात सुख, शांती, संतान प्राप्ती आणि आरोग्य लाभते अशी ही श्रद्धा आहे. त्यामुळे हे आपले नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केली जाते. तर माझी छान पूजा झाल्यानंतर मी आज नागपंचमी आहे म्हणून म्हटलं चला मंगळवार पण आहे, तर नागपंचमीला घरात आम्ही पोळ्या केल्या जातात. तर थोड्याशा विचार करत होती गोड काही बनवावं, खीर वगैरे, तर त्यापेक्षा म्हटलं चला पोळ्याच बनवूया म्हणून थोडीशी अर्धी वाटी चण्याची डाळ मी शिजायला घातली आणि पटकन हे सगळं जेवण करायला घेतलं. साडेसहा वाजले होते.
पुरण करून झाले, इथे आमटीसुद्धा टाकली, इथे पीठ मळून ठेवले. तर
प्लास्टिक.
एवढं जेवण बनवलं आहे तरी पण आर्याने बटाट्याचे चिप्स बनवले आणि मला सुद्धा जबरदस्ती खायला देते.
आर्या मला सतवते, एवढं छान जेवण असू दे. तर आज नागपंचमीचा छान सण आहे, त्याच्यात नागपंचमीच्या आपल्या घरात सगळ्यांच्या पोळ्या होतात, कोण गोड जेवण बनवतं, तर आज मी पुरणपोळी बनवते. थोडंसंच अर्धी वाटीच मी डाळ घातले, कारण संध्याकाळी आता मी पोळ्या बनवते म्हटल्यावर दुपारी कोण घरात नसतं, त्याच्यामुळे संध्याकाळीच मग जेवायला होतात, मग सगळे असतात, त्याच्यामुळं म्हटलं संध्याकाळीच करावे. तर छान डाळ शिजून झाले, पुरण करून झाले, एकीकडे पीठ मळून झाले आणि पटकन आता पोळ्या करून घेते. छान आपली पूजा सुद्धा झाली, तुम्ही बघितली. तर चला पटापट पोळ्या लाटून घेते, नंतर बोलूया. नागपंचमी हा सण इतका छान वाटतो ना, खरंच काय सांगू, म्हणजे सगळे सण इतके छान आहेत आणि आपण ते सेलिब्रेट करतो, पारंपरिक पद्धतीने सगळे सेलिब्रेट करतो, साजरा करतो आपण आणि खूप छान वाटतं, मला खूप आवडतं. आणि मेन म्हणजे ना मला प्रत्येक सणाला लहानपणाची आठवण येते. लहानपणी कसं सगळे सण आणि सगळं बघत आलोय ना आपण, असं किती छान वाटायचे ते दिवस लहानपणी. नागपंचमीला तर आम्ही इतक्या छान म्हणजे सगळेजण आपण एक लहानपणीची आठवणी असतेच आपल्याला, सगळ्यांनाच असते. तर त्याचप्रमाणे मला सुद्धा खूप आठवण येते, कारण आम्ही इतकं छान आपण नटून सटून नागपंचमीला शाळेतून येऊन येता येताच काय काय गजरे, नेलपेंट, मेहंदी हे वगैरे सगळं घेऊन यायची मी. आणि त्याचबरोबर माझी बहीण, आम्ही दोघे मग खूप उत्साहाने मेहंदी लावायचो. आणि मेहंदी लावताना एक गोष्ट अशी शेअर करावीशी वाटते, मेहंदी लावताना ना पूर्ण हाताला मेहंदी लावायची ना ती, तर हिथे हाताला हे ते राहिले, हिथे राहिले, हिथे राहिले, खूप बहीण सतवायची मला मेहंदी काढताना. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप आठवणीत राहतात आणि आठवण अजून कायमच आठवण राहत असते आणि अजून खूप आठवण येते. त्या प्रत्येक वेळी मला प्रत्येक सणाला आठवण येते, आईकडे आपण असं करत होतो किंवा आपण लहानपणी असं करत होतो, खेळत होतो. नागपंचमीला सगळे साडी उडी घालून छान तयार होऊन नटून फिटून असं खेळ खेळायचो, पारंपरिक एक मंगळागौर व्हायची. त्यात आमच्याबरोबर मैत्रिणीबरोबर मोठे मा आमचे एक आत माझी आत्या होती, मानलेली आत्या, ती खूप म्हणजे खूप छान होती, आता नाही आहे. तर इतकी म्हणजे तिची पण मला आठवण येते जास्त. आषाढी एकादशीला खूप आठवण येते आणि नागपंचमीला ती आमच्यासोबत आम्हाला घेऊन सगळे आमचे सण साजरी करायची, मैत्रिणीमध्ये आमच्या सामील व्हायचे. तर अशा भरपूर गोष्टी आहेत की त्या आज मला शेअर करायच्या वाटल्या म्हणून मी केल्या. तर असं.
तर आता पोळ्याचं सर्व जेवण माझं करून झालेलं आहे आणि आता देवाला नैवेद्य दाखवून घेते आणि त्याचबरोबर नागदेवतांची पूजा केलेली आहे त्यांनासुद्धा मी नैवेद्य दाखवून घेते.
तर चला, व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.